नमस्कार, अं, मी प्राध्यापक Navnath Jadhav. आज आपण माळशिरस तालुका या ठिकाणी अं, गणेश शिंदे यांच्या केळीच्या प्लॉटवरती उभं आहे. अं, हा जो शिंदे साहेबांचा प्लॉट आहे हा मायक्रोसन बायोप्लांट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा हा प्लॉट आहे. तर या कंपनीची रोपं आपण यांना दिली होती. तर सर्वसाधारण शिंदे साहेब, अं, तुम्ही आमच्या कंपनीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
मी गणेश मारुती शिंदे, राहणार बोंडली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ओके अं, शिंदे साहेब, तुम्ही ही जी मायक्रोसनची रोपं घेतली होती, ही टोटल किती रोपांचा प्लॉट आहे?
माझा चार हजार साठ रोपांचा प्लॉट आहे.
ओके, अं, त्याच्यामध्ये ही कुठल्या महिन्यातली लागवड आहे?
ही माझी पंधरा जानेवारी लागवड आहे.
पंधरा जानेवारीची लागवड आहे, बरोबर आहे. म्हणजे आता हे जो पूर्णपणे वेन झालेले आहे आणि सर्वसाधारणपणे एक महिन्यामध्ये याचं हार्वेस्टिंग होणार आहे. आता ह्याच्यामध्ये किती फाण्या पडल्यात तुम्हाला?
हार्वेस्टिंग होणार. सरासरी मला पंधरा सोळा फण्या पडलेल्या होत्या. मी बारा तेरा फण्या ठेवलेल्या आहेत घराला
पंधरा सोळा फाण्या पडल्या होत्या, बारा तेरा फाण्या तुम्ही ठेवलेत.
ठेवलेल्या आहेत.
तर ही उन्हाळ्यामधला प्लॉट आहे. मी सर्वसाधारण शेतकरी बांधवांना तुम्ही लक्षात घ्या, कुठल्याही कंपनीची जर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या महिन्यामध्ये लागवड केली तर हायेस्ट बारा तेरा फण्याच्या वरती फणी जात नाही, कारण वातावरण त्या पद्धतीनं पोषक मिळत नाही.
पूर्ण
पण आपण या ठिकाणी मायक्रोसनचा रिझल्ट बघतोय. मी जर शेतकऱ्यानं प्लॉट एक नंबर सांभाळला तर अगदी सोळा फाण्यापर्यंत जाऊ शकतो, याचं जिवंत उदाहरण आहे. आणि आज आपण बघतोय की आता महिना कुठला चालू आहे? सप्टेंबर.
सप्टेंबर.
सप्टेंबर महिन्यामध्ये आपण ही शूटिंग घेतोय. पंधरा जानेवारीचा हा प्लॉट आहे. म्हणजे इतकं जबरदस्त त्यांना हा रिझल्ट आलेला आहे. तर अं, तुम्ही ह्याच्या अगोदर कुठली खेळ करत होता?
ह्याच्या अगोदर आम्ही जी नाईन म्हणून मध्ये करत होतो, परंतु मायक्रोसन सारखी आम्हाला व्हरायटी आतापर्यंत लाभलेली नाही.
हा,
आम्ही तीन वर्ष झालं जी नाईन मध्ये करतो, पण पहिल्यांदाच आम्हाला अशी व्हरायटी मायक्रोसन ही भेटलेली आहे.
ओके, हा,
शेतकऱ्यांसाठी, वजनासाठी आणि उत्पन्नासाठी मायक्रोसनला तोड नाही.
ओके. आणि पूर्वी जर तुम्ही घड असायचा ती कसा असायचा? बॉक्स टाईप होता का बकेट टाईप होता?
बॉक्स बकेट टाईप यायचा. वरची फणी जरी त्यांची पंचवीस केळाची आली तर खालची फणी नऊ दहा फण्याची यायची, पण मग केळाची तशी
न- नऊ दहा केळाची यायची. ओके, आता ह्याच्यामध्ये वरच्या फणीमध्ये केळ किती आहेत?
अठ्ठावीस केळ आहेत आपल्या.
अठ्ठावीस तीस केळ आहेत.
हां,
आणि खालच्या फणी जर बघितलं आपण, शेवटची गोंडा फणी मोजूया शेतकरी बांधवांनो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, जरा झूम करून दाखवा. नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा. म्हणजे सर्वसाधारण शेवटच्या फणीमध्ये अठरा केळ आहेत. आपण जर बघितलं इतर व्हरायट्यांची आपण नावं घ्यायची गरज नाही, तर वरच्या फणीमध्ये अठरा केळ येतात. पण मायक्रोसनचं खासियत काय की शेवटच्या फणीमध्ये अठरा केळ आहेत. म्हणजे वरच्या फणीमध्ये तीस पासून अठरा पर्यंत हा जो गॅप आहे याच्यामुळे हा सिलेंडर टाईप घड होतो आणि याचं नंबर ऑफ फिंगर असल्यामुळे वजन एकदम जबरदस्त येतं. मी सर्वसाधारण शिंदे साहेब, तुमची अपेक्षा काय आहे याच्यामध्ये, तुम्हाला किती टन उत्पादन निघेल?
माझ्या हिशोबानं मला सरासरी चाळीस किलो अवरेज मिळेल अशी मा बसणार आहे.
मी सरासरी घड तुमचा चाळीसचा बसणार आहे. ओके.
तरी पण मी दीडशे टन माल धरलेला आहे.
म्हणजे चार हजार झाडावरती जर चाळीसचं पकडलं तर एकशे साठ टन अवरेज झालं.
हां,
आणि ही किती बाय किती लागवड आहे?
ही आपली सहा बाय प्ला पाच वर लागवड.
सहा बाय पाच लागवड आहे. सर्वसाधारण आपण बघतो की सात बाय पाच वरती सुद्धा असे घड येत नाहीत. सहा बाय पाच अंतर कमी असून सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचे घड मिळालेत. म्हणजे ही खरं मायक्रोसन कंपनीची जी क्वालिटी आहे रोपाची, जी लॅबची क्वालिटी आहे, अशी क्वालिटी मार्केटमध्ये दुसऱ्या कुठल्याही सध्या रोपाला मिळत नाही. ह्याच्यामध्ये व्हायरसची रोपं किती आहेत चार हजारामध्ये?
चार हजारामध्ये माझे खचून रोपं भेटले असतील मला पाच ते सहा.
पाच ते सहा रोपं फक्त व्हायरसनं गेलेत चार हजारामध्ये, म्हणजे ती नसल्यामध्ये जमा आहे. म्हणजे इतका जबरदस्त रिझल्ट तुम्हाला आलेला आहे, बरोबर? तुम्ही ह्या कंपनीच्या रोपाबद्दल समाधानी आहात का?
समाधानी आहे. ही जर तुम्ही सिजनेबल जून जुलै ऑगस्टला जर हा प्लॉट केला तर मी सरासरी साठ किलो नावरेज काढू शकतो, हा गॅरंटी आहे.
हम्म. शंभर टक्के काढू शकता, हे तुम्हाला गॅरंटी. ओके.
आणि हाच प्लॉट माझा जू चाळीस पंचेचाळीस टेम्परेचरला असल्यामुळे मला कमीत कमी एवढा घड पडलेला आहे.
हा,
पण ही सिजनेबल केला तर मी साठ किलो काढू शकतो
म्हणजे बरोबर, म्हणजे चाळीस बेचाळीस टेम्परेचर असून सुद्धा असा घड पडलेला आहे. तुम्ही बाकीचे घड बघू शकता इकडे सगळीकडे, म्हणजे सगळीकडे जर तुम्ही बघितलं तर एकसारखे घड आहेत. म्हणजे असं कुठेही नाही की काय घड छोटा आहे काय मोठा आहे, असं कुठेही नाहीये, सगळीकडे एकसारखे घड आहे. तर तुम्ही ह्या कंपनीच्या रोपांबद्दल समाधानी?
शंभर टक्के. आणि आता पण माझे इथून पुढं सहा हजार रोपांची लागवड ही मायक्रोसनचीच असेल, होणार आहे.
तुमच्या एक मायक्रोसनचीच होणार आहे, बरोबर? म्हणजे मायक्रोसन ही शेतकऱ्यासाठी वरदायी आहे.
वरदाई
अगदी पाणी कमी पडलं, अंतर कमी असलं तर शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न देणारी ही जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शेतकऱ्याने ही व्हरायटी लावावी.
जात आहे, लावावी ही माझी इच्छा आहे आणि मी पण प्रयत्न करतोय.
हा हा
का करतोय? शेतकऱ्यांसाठी सगळ्यात फायदा म्हणलं तर मायक्रोसन मधून भेटतोय.
मायक्रोसन.
माझ्या प्लॉटमध्ये लोक बाहेरचे बघायला आल्यानंतर लोक मला विचारतात तुमचा जैनचा प्लॉट आहे, जैनचा प्लॉट आहे, पण हा मायक्रोसनचा प्लॉट आहे.
हम्म हा
प्रत्येक जणांचं म्हणणं आहे तुम्ही खोटं बोलताय, जैनचा प्लॉट आहे, पण ही मायक्रोसनचाच प्लॉट आहे, प्लॉट आहे.
मायक्रोसनचा प्लॉट आहे. विशेष म्हणजे शिंदे साहेबांची दुसरी ओळख, हे पपईचे मोठे व्यापारी, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे फिरतात. म्हणजे ह्यांना खूप मोठा अनुभव आहे शेतकऱ्यांचा, लागवडीचा, पिकाचा. मग एवढ्या अनुभवामधून ह्यांनी ही जात निवडली आहे, त्याच्यामुळे हिचा रिझल्ट सुद्धा एकदम जबरदस्त आलाय. बघा, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना ही मुलाखत दिली आणि जर तुम्हाला रोपं बुक करायची असतील, बघा माझ्या वतीनं माझ्या माध्यमातून शिंदे साहेबांना ही आपण रोपं दिलीत. ह्या रोपांबरोबर आपल्या कंपनीचं मार्गदर्शन सुद्धा फ्रीमध्ये मिळतं, त्यासाठी कुठलीही फी आकारली जात नाहीये. तुम्हाला रोपांसाठी त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस डबल झिरो चाळीस या मोबाईल नंबरवरती जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला रोपे सुद्धा अवेलेबल होतील. जर कोणाला त्याची इच्छा असेल तर तुम्ही शंभर टक्के कॉल करू शकता. शिंदे साहेब, तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना किंवा कंपनीला ही मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.